शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीने आणि त्यांच्या विजयांनी दक्षिणेतील राजकीय समीकरणे बदलली होती. अफजल खानाचा वध आणि त्यानंतरच्या मोहिमांमुळे आदिलशहावर संकटांचे मळभ दाटले आणि शिवाजी महाराजांची ही विजयी वाटचाल दक्षिणेच्या दरवाजापर्यंतच म्हणजे पन्हाळगडापर्यंत येऊन पोचली. या पार्श्वभूमीवर शिवाजी महाराजांच्या वाढत्या सामर्थ्याबद्दल आणि त्या प्रभावामुळे भयभीत झालेल्या आदिलशहाच्या बेगमा यांचे एक नाट्यमय वर्णन कविभूषणांनी आपल्या छंदातून ब्रजभाषेमध्ये करून ठेवलं आहे. ते मी आपल्याला म्हणून दाखवतो. चंद्राबल चूर करी जावली जपत किनो, मारे सब भूपाऊ सहारे पुर धायके, भूषण भनत तुर कान दल थंब काठी अफजल मारी डारे तबल बजायके, है दिल सो बेदिल हरम कहे बार बार, अब कहा सोबत सुख सिय की जगाए है, भेजना है भेजो सोरी साले, शिवराज दुखी बाजी करनाले परनाले पर आयके. असं मराठी अर्थ सांगतो. आदिलशहाच्या दुःखी झालेल्या बेगमा त्यास म्हणतात, हे नाथ, ज्याने चंद्रराव मोरे याचा चक्का चूर करून जावळी हस्तगत केली, सर्व राजे आणि नगरवासी यांचा संहार ज्याने केला, ज्याने अफजल खानासारखे मोठमोठे सरदार मारून देशभर डंका गाजवला, त्या सिंहाला आता तुम्ही जागे करून सुखाने झोपू म्हणाल तर तुम्हाला कोण झोपू देईल? शिवाजीच्या तोफा पन्हाळगडापर्यंत आल्यात, त्याला जो काही करभार पाठवणं आहे तो तुम्ही लवकरात लवकर का पाठवत नाही? तर यातून आपल्याला आपण ध्यानात घेऊया की शिवाजी महाराजांच्या शौर्याचे आणि त्यांच्या रणनीतीचे यश हे त्यांच्या शत्रूंनाही मान्य करावं लागले आणि हेच कविभूषणांनी आपल्या छंदातून आपल्या शब्दांद्वारे प्रभावीपणे मांडले. धन्यवाद.